नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं सर्वांचं MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घटना. परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश दादा विटेकर हे विधानपरिषद निवडणुकीत पहिल्या पसंती क्रमांकाची तेवीस मते मिळून विजयी झाले आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांकरता शुक्रवारी सायंकाळी मतदान झालं. त्यापाठोपाठ मतमोजणीची प्रक्रियाही सुरू झाली. या निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी आपापल्या कोट्याप्रमाणे उमेदवार दिले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या गटानं राजेशदादा विटेकर यांना उमेदवारी दिली होती. त्या अनुषंगानं आज झालेल्या मतमोजणीमध्ये राजेशदादा विटेकर हे तेवीस मते पटकावून विजयी झाले आहेत. दरम्यान राजेशदादा विटेकर हे मागील लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षश्रेष्ठींच्या आदेशाप्रमाणे त्यांनी माघारी घेतली होती. त्या आधीच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतसुद्धा विटेकर यांचा अवघ्या चाळीस हजार मतांनी पराभव झाला होता. या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार यांनी राजेश विटेकर यांना विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व देऊ असं शब्द दिला होता. त्या अनुषंगानं त्यांनी शब्द खरा पाळला. राजेश विटेकर यांना विधान परिषदेवर त्यांनी निवडून आणत दिलेला शब्द हा खरा ठरवला असंच म्हणावं लागेल. राजेशदादा विटेकर यांच्या विजयाबद्दल आपला आनंद व्यक्त करताना माजी महापौर प्रताप देशमुख यांनी हा आनंद आपल्या शब्दात व्यक्त केला. ते म्हणाले,
परभणीकरांना केलेला वादा दादांनी पूर्ण केला.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार करण्याचं काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते, शरद अजित पवार गट.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी परभणी जिल्ह्यात दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत एकूण एकोणवीस हजार पाचशे तीस एवढ्या लाभार्थी महिलांनी अर्ज भरले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण एक हजार सहाशे नव्वद एवढ्या अंगणवाडी असून जिल्ह्यात सहा हजार सहाशे तीन एवढ्या महिलांनी ऑनलाईन अर्ज भरले तर बारा हजार नऊशे सत्तावीस एवढ्या महिलांनी ऑफलाईन अर्ज भरले आहेत. सदर योजनेचे संनियंत्रण आणि माहितीसाठी तालुकानिहाय विस्तार अधिकारी यांची नोडल अधिकारी म्हणून देखील नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज महिलांना गावातच उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निर्देश देण्यात आले आहेत. तेव्हा महिलांनी आपले अर्ज आपल्या ग्रामपंचायतीत आणि केंद्रावर भरावेत असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी श्रीमती रश्मी खांडेकर यांनी केला आहे. या होत्या आजच्या ठळक घटना. धन्यवाद. आपण आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.